सांगलीमध्ये Sambhaji Bhide यांना कुत्रा चावल्याची घटना घडल्यानंतर सांगली पालिका आता ॲक्शन मोडवर आली आहे. शहरातील कुत्रे पकडण्याची मोहीम पालिकेनं सुरू केली आहे. ज्या ठिकाणी भिडे यांना कुत्र्यानं चावा घेतला त्या परिसरात महापालिकेकडनं कुत्रे पकडण्याची मोहीम राबवली जाते. त्याचबरोबर शहरातल्या विविध भागात देखील आता पालिकेकडनं कुत्रे पकडण्यात येत आहेत.
संभाजी भिडेंना कुत्रा चावला. कुत्रा चावल्यानंतर सांगली महापालिकेला जाग. भटक्या कुत्र्यांची मनपाकडून धरपकड. भटक्या कुत्र्यांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या संभाजी भिडेंवर कुत्र्यानं हल्ला केला. सांगलीतल्या माळी गल्लीत Sambhaji Bhide एका धारकऱ्याच्या घरी जेवायला गेले होते. जेवून निघताना परिसरातल्या भटक्या कुत्र्यानं त्यांच्या पायाचा चावा घेतला. माळी गल्ली परिसरात यापूर्वी सुद्धा भटक्या कुत्र्यांनी अनेकांचा चावा घेतला होता. तेव्हाच कारवाई केली असती तर ही वेळ आली नसती, असा आरोप स्थानिकांनी केलाय.
6 महिन्यापूर्वी चावलेलं कुत्रं तेच भिडे गुरुजींना आपल्या चावलेलं होतं. वेळोवेळी आम्ही प्रशासनाला सांगून सुद्धा ॲक्च्युली कसं आहे की एक दिवसापुरती कारवाई करतात, तिथून पुढं आहे असा कारभार चाललेला असतो. एवढा ढिसाळ कारभारामुळंच आज गुरुजींना कुत्रं चावलेलं आहे. त्याचवेळी ही उपाययोजना झाली असती तर हा इन्सिडेंट घडला नसता ॲक्च्युली.
संभाजी भिडेंना कुत्रा चावल्यानंतर झोपी गेलेल्या महापालिका प्रशासनाला जाग आली. सांगली महापालिकेनं भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी मोहीम सुरू केल्याचा दावा केलाय. जी मोहीम सुरू केली त्याची जबाबदारी सुद्धा महापालिकेनं बहुतेक सांगलीकरांवरच टाकली, कारण भटकी कुत्री कुठे आहेत हे शोधण्याची जबाबदारी महापालिकेनं सांगलीकरांवर टाकली आहे.
माननीय आयुक्त सो त्याचप्रमाणे माननीय उपायुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जी भटकी कुत्री आहेत त्या पकडण्याची मोहीम चालू आहे आमची. त्याचप्रमाणे जी कुत्री पकडली जातात तर त्यांची नसबंदी करणे आणि त्याचे लसीकरण करण्याचे काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही तक्रारी असल्यास तर मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की आपल्या ठिकाणी जर काही भटकी कुत्री असतील तर तात्काळ आपण महापालिकेशी संपर्क साधावा. या ठिकाणी तात्काळ ती कुत्री पकडली जातील आणि त्यांची नसबंदी करून त्यांचे लसीकरण करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत.
संभाजी भिडेंवर भटक्या कुत्र्यानं हल्ला केल्यानंतर महापालिकेला कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू करण्याची बुद्धी सुचली आहे. उशिरा जाग आलेली असताना सुद्धा त्यातही सरकारी छापकाम सुरू असल्यानं नाराजी व्यक्त होतीये. सरफराज सनदी, Zee 24 Taas, Sangli.